Audio Jungle.
खोटी रील शिवराज साबळे पाटील हा फेक रील स्टार आहे, खोटा रील स्टार आहे, खोटा एक नंबरचा लबाड, लबाड चोर भामटा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी.
या भामट्याची औकात कशी झाली आमच्या आदरणीय वंदनीय आमचे हृदय सम्राट बच्चूभाऊच्या बारे.
अकोल्यात आज पुन्हा एकदा सोशल मीडियावरून वाद पेटला आहे. दिव्यांगांचे जननायक आणि हृदयसम्राट माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या विरोधात शॉर्ट रील बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या शिवराज साबळे पाटील यांच्या विरोधात संतापाचा ज्वालामुखी उसळला आहे.
अबे तुला एवढं जर जमते ना तर घरी बसून रील काय बनवते बे? बाहेर मैदानात ये आणि मैदानात बन आणि मग दाखव की तू शेतकरी पुत्र आहे की काय आहे.
अकोल्यातील दिव्यांग क्रांती प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मोहिम अली यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत जाहीर निषेध व्यक्त केला. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितले, खोटं बोलायचं नाही, फेक रील बनवायची नाही.
रीलवर मोठमोठ्या गोष्टी करतो ना, ते तुझ्या घरी बसलेले चांगले वाटते, बाहेर निघाल्यानंतर ते सर्व म्हणजे रीलच्या माध्यमातून थोडी बनवते ना रे.
दिव्यांग हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांचा अपमान सहन केला जाणार नाही. या निषेधात प्रहार जनशक्ती पक्षाचे असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले आणि एकच घोषणा दिली, बच्चूभाऊ आमचे देवदूत.
अबे भामट्या, तुला हे कळलं नाही का रे तू कोणाच्या बाबतीत बोलत आहे?
फेक रीलवाल्यांना जनता दाखवेल आरसा.
अबे सतत दोन महिने दोन महिने डोळ्याला डोळे नाही लागले आहे आदरणीय भाऊ.
सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या रीलमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले असून दिव्यांग बांधवांत तीव्र नाराजी व्यक्त.
प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांच्या संवाद साधलेली आहे, पायाला भिंगरी लावून प्रत्येक शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचलेले आहे, दिव्यांगांच्या पीडा जाणून घेतलेली आहे, शेतकऱ्यांची पीडा जाणून घेतलेली आहे. अरे आतापर्यंत कुठे गेले होते रे बाबा तुम्ही? म्हणजे आता भाऊन एवढा यलगार पुकारलं, या यलगारला रात्र दिवस पलवायचा होता. अरे तुला कळलं नाही का रे? तू पाहिलं नाही, तू पाहिलं नाही का पोलिसांनी काय पत्र दिले? सहा वाज पाच वाजून अठ्ठावीस मिनिटचा न्यायालयाचा आदेश आणि सहा वाजता ग्राउंड खाली करण्याचा आदेश. हे तुला समजलं नाही? तू शेतकरी पुत्राने अभ्यास करून बोलतोय ना, तुझा अभ्यास कुठे गेला? त्याच्यानंतर तू बोलतो, काय बोलतोय तू? भाऊनं असं केलं, भाऊनं हे केलं, भाऊनं मुख्यमंत्रीचा तू व्हिडिओ टाकलेला आहे मुख्यमंत्रीचा की मी फोनवर गुवाहाटीला गेलो. अबे भामट्या, तुला हे कळलं नाही का रे? अरे दिव्यांगांच्या जर भाऊ त्यांच्या सोबत एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत गेले नसते, भाऊनं आपला राजकारणाची वाट लावली. भाऊनं हे पाहिलं, लक्षात ठेव. याच्या पुढे जर का भाऊच्या बारे तुझा एक शब्द जर आमच्या कानावर आले,
अकोला जिल्ह्यातून नितीन पाटील घावट, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. खरे दाखवतो, खरे सांगतो, आम्ही आहोत महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी.
पेटून मारणार.
आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
अपना भिडू. अरे देश का नेता कैसा हो, बच्चू भाऊ जैसा हो. हे लक्षात ठेवतो.
Audio Jungle.